चला विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. या RJ Maths या YouTube चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो या ठिकाणी आपण चला कोण कोण आहे मित्रांनो आपल्या सोबत मेसेज पाठवा. आवाज येतोय का? आवाज येतोय का मित्रांनो? क्लिअर मेसेज पाठवा मला ते आपल्या चॅट बॉक्समध्ये. चलो कोण कोण आहे आपल्या सोबत मेसेज पाठवा. चलो फास्ट बिलकुल मित्रांनो. चलो सुखलाल कोळी ठीक आहे, आणखी ओके आवाज येतोय. चला नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत करतोय आपल्या या RJ Maths या YouTube चॅनलवर. ओके मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहिती असेल की आपण आपल्या या YouTube चॅनलवर, आपल्या या RJ Maths या चॅनलवर एक पराक्रम सिरीज ही सुरू केलेली आहे. ही पराक्रम सिरीज मध्ये मला वाटतं मित्रांनो 12 ते 13 टॉपिक आपण कंप्लीट केलोय. आणखी मित्रांनो या ठिकाणी काही टॉपिक बाकी आहे ते पण आपण या ठिकाणी घेणार आहे. आज मित्रांनो विशेषतः आज आणखी कोण आहे? गणेश सोनवणे नमस्कार. नमस्कार मित्रांनो, आज मी विशेषतः मित्रांनो तुमच्याशी बोलण्यासाठी खास युट्यूबवर आलेलो आहे. चला मित्रांनो, एक सण त्योहार आहे आणि त्या सण त्योहारानिमित्त मी विशेष तुमच्याशी चर्चा करण्यासाठी आज आलोय. रोज मित्रांनो आपण या ठिकाणी काही प्रश्न घेऊन येतो, काही टॉपिक घेऊन येतो मित्रांनो, आणि ते टॉपिक या ठिकाणी तुमच्या समोर नेहमी अनालिसिस करत असतो. पण आज मित्रांनो मी तुमच्यासाठी मित्रांनो एक नाविन्यपूर्ण अशी गोष्ट घेऊन आलेलो आहे. ती गोष्ट असेल की तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या खूप फायद्यासाठी असेल, फायदेशीर असणार आहे. ती म्हणजेच काय मित्रांनो, दिवाळी ऑफर. RJ Maths या बॅच मध्ये मित्रांनो दिवाळी ऑफर प्रत्येक बॅचवर 50% सूट आहे. ऑनलाईन बॅचेसवर जे पण बॅचेस आहे त्या सर्व बॅचेसवर मित्रांनो 50%, काही बॅचेसवर 50% पेक्षा अधिक सवलत आहे.
जेणेकरून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो ही बॅच घेता येईल आणि मित्रांनो तुम्हाला तुमचा अभ्यास आणखी आनंददायी आणि अभ्यास कमी वेळेमध्ये अधिकाधिक अभ्यास होईल यासाठी मित्रांनो ही बॅच आपण या ठिकाणी सर्व बॅचेस आहे. कोणकोणत्या बॅचेस आहे ते मी या ठिकाणी तुम्हाला एका मिनिटात सांगतो. मित्रांनो SSC मार्फत होणाऱ्या सर्व बॅचेस आहे. CGL, CHSL, CPO, MTS, group D. त्यानंतर RRB मार्फत होणाऱ्या मित्रांनो सर्वच बॅचेस आहे. RRB, NTPC, CBT 1, CBT 2, RRB group D आहे, ALP आहे, टेक्निशियन आहे, TC आहे. त्यासोबतच मित्रांनो मराठी माध्यमातून होणाऱ्या पोलीस भरतीसाठी पराक्रम बॅच आहे जी तुफान चालू आहे मित्रांनो. तमाम हे टोटल महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून प्रचंड असा रिस्पॉन्स या ठिकाणी पोलीस भरतीची बॅच पराक्रम बॅचला मित्रांनो मिळत आहे. त्या बाबतीत मित्रांनो विद्यार्थ्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यानंतर तलाठीसाठी सुद्धा बॅच आहे आणि इतर सर्व सेवेसाठी सुद्धा बॅच आहे, सर्व परीक्षेसाठी बॅच आहे आणि ते सर्व बॅचेस मित्रांनो या ठिकाणी ऑफर मध्ये आहे. फक्त आणि फक्त या ठिकाणी 50% म्हणजे 1000 पेक्षा सुद्धा कमी प्राइस मध्ये बॅच आहे. ही पोलीस भरतीची बॅच तर 149 149 मध्ये आहे. ओके, त्यानंतर RRB ची बॅच 500 रुपये मध्ये आहे. SSC ची बॅच सुद्धा मित्रांनो 500 रुपये मध्ये आहे. अशा पद्धतीने सर्व बॅचेस वर मित्रांनो वेगवेगळे असे ऑफर 50% पेक्षा अधिक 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 ऑफर आहे. म्हणून मित्रांनो तुम्ही या सर्व विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घ्या आणि नक्कीच मित्रांनो बॅच या ठिकाणी परचेस करा. ओके, चला मित्रांनो, त्यानंतर या ठिकाणी तुम्हा सर्वांना माहिती असेल ऍप मित्रांनो RJ Maths हे ऍप प्ले स्टोअर वरून डाउनलोड करा, त्यामध्ये सर्व बॅचेस तुम्हाला भेटतील. ओके, आणि नक्की फायदा होईल. मित्रांनो या ठिकाणी दिवाळी निमित्त तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. मित्रांनो दिवाळी निमित्त या ठिकाणी स्टुडिओ वगैरे क्लासेस वगैरे सर्व जळगावमध्ये बंद असतात, तर आपण त्यासाठी काही दिवस सुट्टी देतोय मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी सुट्टी असेल मित्रांनो 23 तारखेपर्यंत, 24 तारखेपासून नियमित आपले लेक्चर होतील. ओके, चला ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला त्या पद्धत तुम्ही एक काम करा, सर्व विद्यार्थ्यांनी एक काम करायला पाहिजे मित्रांनो. टेलिग्राम चॅनल आहे आपला RJ Maths, ते तुम्ही डाउनलोड, ते तुम्ही जॉईन करून ठेवा, जेणेकरून यावर अपडेट काही घडामोडी असेल क्लास बाबतीत, एक्झाम बाबतीत, परीक्षांबाबतीत काही मित्रांनो स्टडी मटेरियल असेल ते आपण सर्व या ठिकाणी पाठवत असतो. अभिषेक, अविनाश कोळी, सुखलाल कोळी, गणेश सोनवणे. चला मित्रांनो या ठिकाणी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना ही माहिती देण्यासाठी मी आलो. तुम्ही तर मित्रांनो अर्जंट टेलिग्राम चॅनल RJ Maths हे जॉईन करा. यामध्ये मित्रांनो आपल्या क्लासेस संदर्भात कोणती बॅच कधी सुरू होणार आहे, नवीन नवीन बॅचेस संदर्भात, नवीन नवीन जाहिराती संदर्भात आणि डेली अपडेटसाठी मित्रांनो हे टेलिग्राम चॅनल खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, चला त्यानंतर मित्रांनो शेवटी या ठिकाणी ही बॅचेस बाबतीत माहिती बघा. या आपल्या टेलिग्रामवर पण मित्रांनो या बॅच बाबतीत माहिती आपण पाठवलेली आहे टेलिग्राम चॅनल RJ Maths वर. ओके, चला मित्रांनो दिवाळी निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. ओके, कालपासूनच मित्रांनो दिवाळी या एक पर्वाला सुरू झालेली. मित्रांनो, दिवाळी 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 आली या ठिकाणी. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांनी या दिवाळीमध्ये आणखी पूर्ण ताकदीने पूर्ण कसून अभ्यास करायला पाहिजे असं मला वाटतंय. मित्रांनो, हे तर या ठिकाणी क्लासेस वगैरे सर्व विद्यार्थ्यांचे, त्यानंतर मित्रांनो मेस वगैरे बंद असतात, रूम वगैरे पण विद्यार्थी या ठिकाणी म्हणतो की सर रूम मध्ये कोणीच नाही म्हणून गावाकडे जावं लागतं आणि मजबुरी मित्रांनो आमची ही होते की आम्हाला सुद्धा विद्यार्थ्यांना सुट्टी द्यावी लागते. अन्यथा मित्रांनो मी सहसा दिवाळी असो दसरा असो, मित्रांनो दिवाळी पण असेल तर एक दिवसासाठी सुट्टी दिलो असतो, पण विद्यार्थ्यांची डिमांड आहे की सर 23 तारखेला भाऊबीज आहे तिथपर्यंत सुट्टी द्या, म्हणून मित्रांनो आपण या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना सुट्टी दिलेली आहे. Thank you Avinash, thank you sir. सर्वांना मित्रांनो पुन्हा एक वेळेस दिवाळी निमित्त शुभेच्छा. मित्रांनो आता या दिवाळीला तुम्ही विद्यार्थी आहात, तुमच्याकडे पोस्ट नाही, तुम्ही अभ्यास करत आहात, तुम्ही स्टुडंट आहात, परंतु नेक्स्ट दिवाळीला तुमच्याकडे पोस्ट असेल अशी मित्रांनो या ठिकाणी मी शाश्वती देतो तुमच्या सर्वांच्या वतीने, आणि तुम्ही निश्चितच पोस्ट मिळवणार अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. मित्रांनो पूर्ण ताकदीने पूर्ण क्षमतेने अभ्यास करा जेणेकरून विजय तुमचाच होईल. आणि मित्रांनो पुढच्या दिवाळीला तुम्ही एक पोस्ट असेल तुमच्याकडे, वर्दी असेल, तुम्हाला पाहिजे ती पोस्ट तुमच्याकडे असेल आणि मित्रांनो तेव्हा तुम्ही दिवाळी सेलिब्रेट कराल तर ती दिवाळी मित्रांनो एक नाविन्यपूर्णच असेल तुमच्यासाठी. इतकं या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देऊन इथं थांबतो मित्रांनो. आपण भेटूयात आता, भेटणार मित्रांनो आपण डायरेक्ट 24 तारखेला. ओके, सर्वांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद सांगतो की मित्रांनो रोज तुम्ही माझ्यासोबत जॉईन होतात आणि युट्यूबवर जे लेक्चर या ठिकाणी करत असतात, म्हणून मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आभार पण व्यक्त करतोय. तुम्ही मला खूप सपोर्ट देत असतात त्यासाठी. ओके, ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. सर्वांना पुन्हा एक वेळ शुभेच्छा. Okay, thank you.